विधानसभेत दणदणीत बहुमत मिळाल्यानंतर महायुतीची वाटचाल सुसाट वेगानं धावेल अशी राजकीय निरीक्षकांची व जनतेचीही अपेक्षा होती. महायुतीतील एकट्या भारतीय जनता पक्षाकडे जवळजवळ स्पष्ट बहुमता एवढे संख्याबळ आहे. विरोधातील महाविकास आघाडी जवळजवळ नेस्तनाबूत झाली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील सरकारला कोणताही अडथळा येणार नाही, हे सरकार भरधावपणे पुढे जाईल असं वातावरण होतं. मात्र महायुती सरकार अस्तित्वात येऊन दीड महिना होत असला तरी ती अपेक्षा पूर्ण झालेली नाही. उलट नाना कारणाने सरकारला अडखळतच वाटचाल करावी लागत आहे. त्यातच पालकमंत्री पदाच्या वाटपामुळे महायुतीतील वाद चव्हाट्यावर आलाय असं चित्र आहे. पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाल्यानंतर nashik आणि raigad या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे महायुतीत सुरू असलेल्या या शीतयुद्धाबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले. एकट्या भाजपला एकशे तेहतीस जागा मिळाल्या तर महायुतीचे संख्याबळ दोनशे तीस पेक्षा अधिक झाले. त्यामुळे चुटकीसरशी सरकार स्थापन होईल आणि devendra fadnavis मुख्यमंत्री म्हणून परत येतील असं बहुतेकांना वाटलं होतं. परंतु पहिल्याच घासाला खडा लागावा त्याप्रमाणे सरकार स्थापनेला विलंब होऊ लागला. मावळते मुख्यमंत्री Eknath Shinde नाराज असल्याचं बोललं जाऊ लागलं. दोन दिवस तर ते आजारी असल्याचं सांगून साताऱ्याला निघून गेले. अखेर बरीच समजावणी झाली, मनधरणी झाली आणि दिल्लीत चर्चेच्या फेऱ्या झाल्या तेव्हा कुठे फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, तर अजित पवार आणि Eknath Shinde यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यानंतर मंत्रिमंडळ रचनेचा प्रश्न आला. त्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन सहकारी पक्षांमध्ये मंत्रिपदावरून बरीच खेचाखेच झाल्यामुळे मंत्रिमंडळ रचना करण्यास उशीर झाला. शेवटी विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आदल्या दिवशी मंत्र्यांचा शपथविधी झाला. मात्र त्या मंत्र्यांना खाते वाटप करण्यात आलं नाही. अधिवेशन झाल्यानंतर मंत्र्यांचं खाते वाटप जाहीर झालं. त्यामुळे मंत्रिमंडळात समावेश न झाल्याबद्दल ज्येष्ठ नेत्यांनी कुरबुर करायला सुरुवात केली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे chhagan bhujbal यांनी तर थेट बंडाची भाषा सुरू केली. भाजपमधील sudhir mungantiwar यांनी आपली वेदना बोलून देखील दाखवली, परंतु समजूतदारपणा दाखवत ते शांत बसले. भुजबळांची मात्र ती ठसठस अजूनही गेलेली नाही. त्यामुळे चिरडीत झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनालाही ते गेले नाहीत. दुसरीकडे मंत्रिमंडळात समावेश झालेले आणि मनाजोगते खातेही मिळालेले राष्ट्रवादीचे dhananjay munde अडचणीत आलेत. मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येतील संशयित प्रमुख सूत्रधार walmik karad याच्याशी जवळीक असल्याचे आरोप त्यांच्यावर होऊ लागले. गेल्या महिनाभरापेक्षा जास्त काळ राज्याचे राजकारण या एका प्रकरणावरून ढवळून निघाले. dhananjay munde यांची बाजू सावरता सावरता राष्ट्रवादीचे नेते अजित पवार आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नाकी नऊ आलेत. गेल्या काही दिवसांमध्ये मात्र पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये खडाखडी होत असल्याची चर्चा होती. पालकमंत्री म्हणजे एक प्रकारे त्या त्या जिल्ह्याचा मुख्यमंत्रीच असतो. संबंधित जिल्ह्याची सर्व शासकीय व प्रशासकीय यंत्रणा त्याच्या अखत्यारीत असते. जिल्हा विकास नियोजन समितीला मिळणाऱ्या निधीचं विविध कामांसाठी वाटप करण्याचा अधिकार पालकमंत्र्यांना असतो.
प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिनाला पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण केलं जातं. त्यामुळे पालकमंत्रीपद असणं हे राजकीय पक्षांच्या दृष्टीनं अत्यंत प्रतिष्ठेचा मुद्दा असतो. अशा या पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या या महायुतीतील सुप्त वादाचा विषय बनला होता, म्हणूनच या नियुक्त्या रेंगाळल्या होत्या. अशातच राज्यातील विविध जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची घोषणा झाली आणि महायुती सरकार पुढे पुन्हा नवीन आव्हान उभं राहिलं. पालकमंत्र्यांच्या नावांची घोषणा केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी झालेल्या नामुष्कीमुळे हे आव्हान स्पष्ट झालंय. सरकारनं शनिवारी जाहीर केलेल्या यादीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला व बालकल्याण मंत्री aditi tatkare यांच्याकडे raigad च्या, तर भाजपचे जलसंपदा मंत्री girish mahajan यांच्याकडे nashikचे पालकमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. मात्र चोवीस तासांच्या आत रविवारी या दोघांच्याही नियुक्तीला स्थगिती देण्याची घोषणा करण्यात आली. झालं असं की raigadच्या पालकमंत्री म्हणून aditi tatkare आणि nashikचे पालकमंत्री म्हणून महाजन यांच्याकडे नावाची घोषणा करण्यात आली. मात्र यानंतर कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी बघायला मिळाली. त्यांची दखल वरिष्ठांना घ्यावी लागली असं या निर्णयावरून स्पष्ट दिसतं. या दोन जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद नाकारण्यात आल्याने उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना नाराज असल्याचं सांगण्यात आलंय. याला कारण म्हणजे हे दोन्ही जिल्हे शिवसेनेच्या दोन मोठ्या नेत्यांचे मतदारसंघ आहेत. raigad हा रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन मंत्री bharat gogawale यांचा, तर nashik हा शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांचा प्रभाव असलेला जिल्हा. या दोन्ही नेत्यांना त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळण्याची आशा होती, तर ती पूर्ण तर झाली नाहीच. उलट गोगावले आणि भुसे या दोघांनाही अन्य कोणत्याही जिल्ह्याचे पालकमंत्री करण्यात आलेलं नाही. nashik जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे सात आमदार निवडून आल्यामुळे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर राष्ट्रवादीचाच हक्क असल्याचा दावा ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केला होता. तीही चुरस तिकडे होती. भुसे यांच्या बाजूने शिवसेना शिंदे गटाचे उपनेते अजय बोरस्ते पुढे आले. भुसे यांना डावलल्याबद्दल असंतोष व्यक्त करतानाच या संबंधात लवकरच गुड न्यूज मिळणार असल्याचा दावाही त्यांनी केला. शिवसेना ही कुठल्याही पदावर अवलंबून नसते. तुम्ही बघितलं असेल की ज्या दिवसापासून शिक्षण मंत्री म्हणून भुसे साहेबांनी शपथ घेतली आहे त्या दिवसापासून ते राज्यात फिरत आहेत. शिक्षण पद्धतीमध्ये बदल करण्याचा ते प्रयत्न देखील करत आहेत. सर्व कार्यकर्त्यांना अशी इच्छा होती की आपला पालकमंत्री असायला हवा असं बोरस्ते म्हणाले. raigad जिल्ह्यातील पालकमंत्री पदासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरूच होती. गोगावले यांना मंत्रिमंडळात घेऊन त्यांना raigad जिल्ह्याचे पालकमंत्रीपद सुद्धा देण्यात यावं अशी मागणी शिवसेना आमदार महेंद्र दळवी आणि महेंद्र थोरवे यांनी केली होती. स्वतः गोगावले यांनी सुद्धा जिल्ह्याचा पालकमंत्री मीच होणार असं जाहीरपणे सांगितलं होतं. मात्र रविवारच्या यादीत aditi tatkare यांचा क्रमांक लागला. त्यावरून शिवसेना आमदारात असंतोष उफाळला आणि त्याची परिणिती म्हणून या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली. एकंदरच पालकमंत्री पदाचा हा पेच एवढा गुंतागुंतीचा झाला की राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच सहपालकमंत्री हे नवीन पद निर्माण करण्यात आलं. भाजपकडून माधुरी मिसाळ, मेघना साकोरे बोर्डीकर, पंकज भोयर, शिवसेनेचे आशिष जयस्वाल या राज्यमंत्र्यांना विविध जिल्ह्यांचे पालकमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. खरं तर फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळापासून बीडचे पालकमंत्री पद मुंडे घराण्यातील एका सदस्याकडे असते. फडणवीस मुख्यमंत्री असताना पंकजा मुंडे बीडच्या पालकमंत्री होत्या, तर नंतर उद्धव ठाकरे आणि Eknath Shinde यांच्या कार्यकाळात dhananjay munde हे बीडचे पालकमंत्री होते. मात्र walmik karad याच्यामुळे संकटात सापडलेल्या मुंडे यांना पालकमंत्री करणं शक्यच नव्हतं. तसंच राष्ट्रवादीच्या कोट्यातून काढून हे पद पंकजा मुंडे यांना देणंही शक्य नव्हतं. त्यामुळे स्वतः अजित पवार यांच्याकडे ही जबाबदारी टाकण्याची वेळ फडणवीस यांच्यावर आली. म्हणून अजित पवार यांनी पुण्यासोबतच बीडचं पालकमंत्रीपद देखील स्वीकारलंय. आपला असंतोष व्यक्त करण्यात कधीही मागे न पाहणाऱ्या पंकजा मुंडे यांनी या मुद्द्यावरही नाराजी व्यक्त केलीच, मात्र ती संयमपणे केली. प्रत्येक वेळी एकच काम करण्याची संधी मिळते असं होत नाही. बीडचं पालकत्व मिळालं असतं तर आनंद झाला असता. मी बीडची लेक आहे, बीडची सेवा करण्याची संधी मिळाली असती तर आनंद झाला असता. बीडकरांना देखील खूप आनंद झाला असता असं त्या म्हणाल्या. गंमत म्हणजे पंकजा मुंडे यांना जालना जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात आलंय. जालना हे मराठा आरक्षणावरून निर्माण झालेल्या आंदोलनाचं केंद्रबिंदू असून मनोज जरांगे यांचे ते कार्यक्षेत्र आहे. जरांगे यांच्या आंदोलनामुळे लोकसभा निवडणुकीत पंकजा यांचा पराभव झाल्याचंही बोललं गेलं होतं. अशा वेळेस त्यांच्यावर ही जबाबदारी टाकण्यात आली आहे हे लक्षणीय आहे. शपथविधी, मंत्रिमंडळ रचना व खाते वाटप आणि पालकमंत्रीपद अशा तीन मोठ्या अग्निपरीक्षा पार करत फडणवीसांनी युती धर्म पाळलाय. तरी nashik आणि raigad या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अजून कायम आहे. आधी मुख्यमंत्रीपदासाठी, नंतर महत्त्वाची मंत्रिपद मिळवण्यासाठी एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी पडली असं बोललं गेलं होतं. पण आता aditi tatkare आणि girish mahajan यांच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीला मिळालेल्या स्थगितीवरून एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग अजूनही कायम असल्याचं बोललं जात आहे. तरीही शपथविधी, मंत्रिमंडळ रचना व खातेवाटप यांच्याप्रमाणेच या दोन जिल्ह्यांचा प्रश्नही सामोपचाराने मिटेल आणि या निमित्ताने महायुतीतील शीतयुद्ध संपेल आणि आता तरी त्यांची वाटचाल सुकर होईल आणि अपेक्षित पद्धतीनं सरकारचा कारभार सुरू होईल ही अपेक्षा. अशाच राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.